Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रदीप देशमुख.
राहणार?
लिंगा कोतवाल.
बोला.
लिंगा गावामध्ये बऱ्याच वर्षापासून, म्हणजे जवळपास 3 वर्षापासून तलाठी नसल्यामुळे विद्यार्थ्यामध्ये आणि शेतकऱ्यामध्ये गोंधळाचे वातावरण चालू आहे. कारण तहसीलवर गेले किंवा तहसीलदारांना विचारले की बा आमच्या गावामध्ये तलाठी नाही, तर ते म्हणतात तलाठी दिलेला आहे. तर तलाट्याचा नंबर देतात. त्या तलाट्यांना फोन जर केला तर तो तलाठी म्हणते की मी तुमच्या गावाला तलाठी नाही, 15 दिवसाला 2 तलाठी भेटतील तुम्हाला. आणि तलाट्याचा शोध लावून तलाट्याची जाहिरात द्या आणि लिंगा या गावाला कायमस्वरूपी तलाठी द्यावा, असे आमचे निवेदन आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.